बिना पाक बनवता, बिना हाताला पोळता आज आपण खूपच झटपट आणि सोप्या पद्धतीने तिळाची वडी आणि तिळाचे लाडू बनवणार आहोत खास संक्रांतीसाठी. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये एक वाटी तीळ टाकून घेतले आणि हे तीळ मीडियम गॅसवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हाताला छान गरम लागणार नाही आणि त्याचा तडतड आवाज असा येणार नाही तोपर्यंत हे तीळ मीडियम गॅसवर भाजायचे आहेत. म्हणजे खूप छान खमंग असे तीळ हे भाजले जातात. आता त्याचा आवाजही आहे का? आता इथपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजल्यानंतर कढईतच ठेवायचे नाही, तर एका ताटामध्ये काढून ठेवायचे आहेत. तर गूळ घेतलेला आहे, गूळ हा गावरानी गूळ आहे. आता हा गूळ खूप नरम राहतो, तो अलगद असा चाकून खिसल्या जातो. हे पहा अशा पद्धतीने. आणि चवीला सुद्धा हा गूळ खूप मस्त लागतो. तर एवढा गोडीनुसार गूळ हा कमी जास्त तुम्ही करू शकता, पण एवढा गूळ मी घेणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. त्यानंतर चार चमचे यामध्ये दाण्याचा कूट टाकून घेतला. दाण्याचा कूटही एकदम बारीक नाही, थोडा जाडसर आहे. विलायची पावडर टाकायची आणि चालू बंद करतच हे फिरवायचं, फक्त चालू बंद करत, आपल्याला तीळ एकदम बारीक करायचे नाहीत. हे पहा अशा पद्धतीने. आता त्यानंतर गूळ टाकून घेणार आहे. आता गूळ टाकल्यानंतर पण एकदम बारीक असं फिरवायचं नाही, चालू बंद करतच हे फिरवायचं आहे. गूळ थोडा मिक्स झाला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने. आता गॅसवर कढईत थोडंसं तूप टाकून घेतलं म्हणजे कढईला चिटकणार नाही आणि त्यामध्ये हे तिळगुळाचं सारण टाकायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायचं, फक्त हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकदम गुळाचा पाक असं काहीही करायचं नाही, फक्त हे गरम झालं पाहिजे, हातालाही पोळलं नाही पाहिजे आणि गरमही झालं पाहिजे, इथपर्यंतच हे करून घ्यायचं आहे. आता गरम येणं थोडासा गूळ हा ओलसर होतो आणि छान असं हे मिक्स होते. हे पहा या ठिकाणी हे झालेलं आहे. तो बटर पेपर घेतला, थोडं त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आणि त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. आता सर्वात प्रथम मी याची वडी बनवणार आहे. खूपच झटपट आणि सोप्या पद्धतीने ही वडी बनल्या जाते. आता हाताला बिलकुल पोळत नाही तर हाताने छान असं हे थापून घ्यायचं आणि त्याला चौकोनी आकार द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. जर तुम्हाला वाटत असेल हाताला पोळत आहे तर हाताला थोडंसं ओलसर पाणी लावा, हात थोडा ओला करून घ्या. आता जाड पातळ तुम्ही तुमच्या याच्यानुसार या वडीची साईजही करू शकता. आता थापल्यानंतर त्यावर थोडीशी बी लावून घेतले, असतील तर लावा, नसतील तर नाही लावलं तरीही चालेल. आणि त्यालाही हलकंसं थापून घ्यायचं म्हणजे छान असं चिटकेल.
वडी ही थापून झालेली आहे. थोडीशी थंड झाल्यानंतर याला कट करून घ्यायचं आणि हव्या त्या आकाराच्या वड्या या ठिकाणी तुम्ही बनवू शकता. आता वडी कट झाल्यानंतर लगेच ही काढून घ्यायची नाही, तर छान पूर्णपणे ही थंड होऊ द्यायची. आता तोपर्यंत मी अशाच पद्धतीने अजून एक बॅटर बनवून घेतलं लाडू बनवण्यासाठी. आता सारख्याच पद्धतीने हे बनवून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाण्याचा हात घेतलेला आहे आणि त्याचे लाडू हे बांधून घ्यायचे. आता लहान मोठे हव्या त्या आकाराचे तुम्ही बांधू शकता. पाण्यामुळे काय होईल, ते तीळ आणि गूळ हाताला चिटकणार नाहीत. हात पोळता खूप सोप्या आणि झटपट पद्धतीने लाडूसुद्धा तयार होते. एरवी लाडू बनवायचे असले तर हाताला खूप असं पोळते, पाक बनवावा लागतो, पण ही खूप अशी सोपी पद्धत आहे. आणि थोडंसं गरम केल्यामुळे गुळाचा जो चिकटपणा हो राहतो तो हा कमीही पण होतो आणि छान असे लाडूसुद्धा बनते जसे आपल्याला पाहिजे तसे, एकदम कडकही नाही आणि एकदम नरमसुद्धा नाही. तर अशाच पद्धतीने सर्व लाडू मी या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत. तिळाचे लाडू तयार झालेले आहेत आणि वडीसुद्धा ही तयार झालेली आहेत आणि थंडसुद्धा छान अशी झालेली आहेत. आतमध्ये पहा, बिलकुल ते तोडताना चिकट अशी ही वडी या ठिकाणी झालेली नाही आणि एकदम कडकसुद्धा झालेली नाही. आता संक्रांतीसाठी खूप सोप्या पद्धतीने तिळाची वडी आणि लाडू बनवून तयार झाले. तर माझी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.